नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पृष्ठ बोगळे तालुका शिल्लो जिल्हा परभणी आज आहे पंधरा जून दोन हजार चोवीस आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी अंदाज आहे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो शेतकऱ्यां जूनपासून तर जवळपास तेवीस जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आज या तालुक्यात पडणार उद्या दुसऱ्या तालुक्यात परत त्या तालुक्यात म्हणजे एक दिवस पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज दाखला येतात आणि परत एक सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर हा पाऊसमध्ये जवळपास पूर्व विदर्भ पश्चिमेदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच काय होणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय झालं पाऊस हा पाऊस सुरू आहे पण सर्व दूरचा पाऊस नाही पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा पाऊस सर्व दूर पडणारा नाही भाग बदलत पडणार आहे आज या तालुक्यावर आज या गावा पडल तर उद्या दुसऱ्या गावा म्हणून हे आंदोलला करायचं आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो मग नेमका पाऊस कधी येणार तर तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस जून पासून म्हणजे पंचवीस श...